विधानभवन परिसरात झाडावर चढून एका इसमानं आंदोलन सुरू केलेलं आहे. गेल्या अनेक वेळापासून या इसमानं या झाडावरती ठिय्या मांडल्याचं सध्या पाहायला मिळतंय. अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी त्याला उतरवण्यासाठी दाखल झालेले आहेत. मात्र हा तरुण या ठिकाणाहून उतरायचं नाव मात्र घेत नाहीये. त्यानं उतरण्यासाठी स्पष्ट नकार दिल्याचं पाहायला मिळतंय. तर त्याच्याकडे असलेलं सामान हे अग्निशामक दलाच्या जवानांकडून घेऊन आता सध्या चौकशीसाठी पुढील तपासासाठी नेण्यात आल्याची देखील माहिती सध्या समोर आलेली आहे. तर या ठिकाणी झाडावर चढून एका इसमानं, शेतकरी युवा इसम असल्याची माहिती समोर आलेली आहे. या इसमानं झाडावर चढून आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन पुकारल्याचं सध्या पाहायला मिळतंय. विधानभवन परिसरात सध्या पोलिसांचा मोठा फौजफाटा हा तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तर अग्निशामक दलाच्या जवानांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलं आणि या जवानांकडून या इसमाला, या व्यक्तीला उतरवण्यासाठी मोठे प्रयत्न देखील करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. मात्र या व्यक्तीनं झाडावरून उतरण्यासाठी स्पष्ट नकार दिला. सध्या या व्यक्तीला समजावण्याचं काम हे अग्निशामक दलाच्या जवानांकडून केलं जातंय. अग्निशामक दलाचे जवान हे स्वतः शिडी लावून झाडावर चढून या इसमाशी चर्चा करताना दिसून येत आहे आणि त्यानंतर आता हा इसम खाली उतरणार का, याच्या नेमक्या मागण्या काय आहेत, हा व्यक्ती नेमका कुठून आलाय, तो या झाडावरती नेमका चढला कसा, एवढ्या मोठ्या बंदोबस्तात असताना देखील या इसमानं झाडावर चढण्याची हिंमत केली. विधानभवन परिसर खरं तर आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरक्षा आहे, कारण आज या ठिकाणी नेत्यांचं येणं जाणं मोठ्या प्रमाणात आहे, कारण आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे आणि त्यातच विधानभवन परिसरात या व्यक्तीने झाडावर चढून आंदोलन केल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात थेट घटनास्थळावरून आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, या इसमाला खाली उतरवण्यासाठी आता अग्निशामक दलाच्या जवानांकडून प्रयत्न केले जात आहेत, काय अधिक अपडेट?
अंकिता, या ठिकाणी बघू शकतो सुमारे 0.75 ते 1 तास झालेला आहे. सदर इसम जो आहे तो झाडावर चढलेला आहे आणि आंदोलन करत आहे. आणि या ठिकाणी एक असा बदल झालेला आहे की मुंबई पोलिसांचे मुंबई पोलीसमधनं एक जण जो आहे तो वरती गेलेला आहे. समजा त्याचं काही मागणं असेल त्याला ते लिहिण्यासाठी एक कोरा कागद आणि पेन घेऊन जाताना वरती मुंबई पोलीस दिसून आले होते आपल्याला. आणि समजा त्याचं काय मागणं आहे तर त्यांनी लेखी स्वरूपात द्यावं आणि ते त्याच्यावर काहीतरी मार्ग काढतील अशा पद्धतीने आणि या हेतूने ते गेले आहेत. आणि या ठिकाणी आता आपण बघू शकतो की तो आता त्याचं म्हणणं जे आहे ते सांगत आहे आणि पोलीस जे आहेत जे वरती गेलेले आहेत ते आता लिहून घेत आहेत एका कोऱ्या कागदावरती नेमकं त्याचं म्हणणं काय आहे, नेमकी त्याची मागणी काय आहे याची नोंद घेण्याची सुरुवात जी आहे थेट आंदोलनाच्या ठिकाणावरूनच होताना आपल्याला दिसून येत आहे. अंकिता, तो एकीकडे सांगत आहे आणि दुसरीकडे मात्र पोलीस जे आहेत फोनवर बोलत आहेत, एकीकडे जे म्हणणं आहे ते दूरध्वनीवरनं सांगण्याचा प्रयत्न करत आहेत आणि सोबतच पेपरावर लिहिण्याचं काम देखील जे आहे ते करत आहेत. नोंदवली त्याचं म्हणणं जे आहे ते नोंदवलं जात आहे.
असं म्हणण्यास आता हरकत नाही आहे. अंकिता, बघू शकतो मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात देखील आलेला आहे. मुंबई पोलीस आहेत, अग्निशमन दलाचे जवान आहेत, ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि सदर आंदोलन कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी, कोणत्या मागणीसाठी सुरू आहे याची आता माहिती घेण्याची प्रक्रिया जी आहे ती आता सुरू झालेली आहे. अंकिता, एकीकडे शिडी लावून त्याला शिडी लावलेली आहे, ज्याच्यावरनं आता प्रशासनाचे 3 लोक जे आहेत ते वरती गेलेले आहेत आणि एकीकडे तो आंदोलक आहे. दोन मार्ग जे आहेत ते आता आहेत या ठिकाणी. एकदा समजा त्यांनी उडी टाकली किंवा त्याला ढकलून खाली आणण्याचा प्रयत्न करण्यात आला तर या ठिकाणी मोठ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी दंगल पथक, नियंत्रण दंगल पथकाचे जवान या ठिकाणी उभे आहेत, जे एक जाळी घेऊन उभे आहेत या ठिकाणी. म्हणजे त्यांनी उडी मारली तर तो या जाळीवर येऊन पडेल आणि मात्र दुसरीकडे त्याच्या बाजूलाच शिडी लावण्यात आली आहे, ज्याच्यावरनं प्रशासनाचे लोक वर गेलेले आहेत. त्याच शिडीच्या सहाय्याने त्याला खाली देखील आणण्यात येऊ शकत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आणि मात्र महायुती सरकार पुढे एक टेन्शन वाढलेलं आहे, कारण की हा देखील मुद्दा आता विरोधक जोरदार सभागृहामध्ये देखील लावून धरताना आपल्याला दिसून येतील. सकाळची वेळ आहे अंकिता, खरं तर मुंबईतले लोक या नरिमन पॉइंट परिसरामध्ये आपल्या कामासाठी येत असतात आणि कुठेतरी गर्दी देखील या ठिकाणी जोरदार होत आहे आणि हीच गर्दी कमी करण्यासाठी देखील पोलीस प्रशासन या ठिकाणी प्रयत्न करताना दिसून येत आहेत. एकीकडे वेळ झाली आहे कामकाजाची आणि त्याचमुळे या ठिकाणी अनेक मंत्रीगण आणि नेते ते देखील येताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि या ठिकाणावरूनच विधान भवनाच्या समोरूनच जे आहे सर्व लोकप्रतिनिधी जाताना येताना आपल्याला दिसून येत आहे. आता देखील आपण बघू शकतो एक या ठिकाणी ताफा आलेला आहे आणि हा ताफा उपमुख्यमंत्री यांचा असल्याचे Eknath Shinde जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. सर्वसामान्य जनतेचे नेते जे आहेत उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे नुकतेच आता विधान भवन या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ते देखील सदर घटनेची माहिती घेतील आणि असं देखील होऊ शकतं की या ठिकाणावरनं कुठला नेता किंवा कुठला मंत्री किंवा कुठला आमदार देखील या ठिकाणी येऊ शकतो. नेमकं त्या इसमाचं म्हणणं काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू शकतो आणि त्याला आश्वासित करून पुढील कारवाई जी आहे ती देखील करू शकतो की नेमकं त्याचं म्हणणं काय आहे हे जाणून घेतल्यानंतर त्याच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी देखील प्रयत्न जे आहेत या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत असतात. सध्या आपण बघू शकतो प्रशासनाचे 3 लोक या ठिकाणी सध्या गेलेले आहेत आणि ह्या 3 लोक जे आहेत ते त्या इसमासोबत जे आहेत संवाद साधत आहेत. काही वेळपर्यंत तो बोलत देखील नव्हता, त्यांना खाली यायला सांगितलं. त्याला वॉकी टॉकी जो आहे अग्निशमन दलाचे जवान आपला वॉकी टॉकी त्याला देत होते की बाबा तू हा वॉकी टॉकी घे आणि तुझं जे काय म्हणणं आहे खाली आपले वरिष्ठ आहेत त्यांना सांगण्याचा, त्यांना तू सांग, त्यांच्यापर्यंत तुझं म्हणणं काय आहे ते सांग. पण मात्र त्यांनी वॉकी टॉकी स्वीकारला नाही आणि वॉकी टॉकी स्वीकारला नाही म्हणून आता एक असा मार्ग प्रशासनाकडनं काढण्यात आला, अशी एक युक्ती लावण्यात आली पोलिसांकडनं की पेपर आणि पेन घेऊन जे आहेत वरती या ठिकाणी प्रशासनाची लोक गेलेली आहेत आणि आता तो त्यांच्याशी बोलतोय, तो त्या तिघांशी संवाद साधतोय, आपल्या भावना ज्या आहेत, आपलं म्हणणं जे आहे ते तो त्यांना सांगतोय आता आणि त्याची सर्व नोंद जी आहे ही लेखी स्वरूपात प्रशासनाकडनं, पोलीस प्रशासनाकडनं या ठिकाणी करण्यात येत आहे. कदाचित त्याचं बोलणं झालेलं आहे, ते एकदा त्याला सांगत आहेत की नेमकं त्यामध्ये त्यांनी काय काय लिहिलेलं आहे, काय काय लेखी स्वरूपात घेतलेलं आहे, हे त्याला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. आणि तो पेपर जो आहे आता एक कर्मचारी यांनी आपल्या जवळ घेतलेला आहे आणि आता कदाचित ते खाली येताना आपल्याला दिसून येऊ शकतात. अंकिता, एक पेपर जो आहे तो घडी घातलेला आहे आणि घडी घालून आपल्या वरच्या खिशात ठेवण्याचा प्रयत्न करत असताना एक मुंबई पोलीसचे कर्मचारी या ठिकाणी दिसून येत आहेत. आणि अंकिता बघू शकतो त्याचं म्हणणं जे आहे, हे जे झाडावर, वडाच्या झाडावर चढून त्यांनी जे आंदोलन केलेलं त्याचं म्हणणं नोंदवलं गेलंय आणि एक कर्मचारी जे आहेत ते आता खाली उतरताना आपल्याला दिसून येत आहेत. लेखी स्वरूपात जे आहे त्याचं म्हणणं जे आहे नोंदवलं गेलेलं आहे प्रशासनाकडनं आणि ही मागणी जी आहे त्याचं जे म्हणणं आहे ज्याकरिता यांनी हे आंदोलन केलेलं आहे, हे झाडावर चढलेलं आहे, याचं कारण जे आहे ते आता समोर आलेलं आहे आणि एका पेपरामध्ये हे कारण आता लिहिण्यात आलेलं आहे आणि हा बंद असलेला घडी घातलेला कागद जो आहे तो आता प्रशासनापर्यंत पोहोचताना आपल्याला दिसून येईल.
निश्चित
अंकिता, लेखी स्वरूपात जे निवेदन आहे त्याचं जे काही म्हणणं आहे ते या ठिकाणी आपल्याला बघू शकतो. मुंबई पोलीसचे एक प्रतिनिधी वरती गेले होते, त्यांच्यातनं एक प्रतिनिधी जे आहेत ते खाली येताना आपल्याला दिसून येत आहेत. अंकिता, त्यांच्याचकडे आहे ती गोष्ट जी आज संपूर्ण सगळ्यांना जाणून घ्यायची आहे, संपूर्ण महाराष्ट्राला देखील जाणून घ्यायची आहे की ते हे यांनी का केलं आणि का केलं याचं कारण.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता हे आपण पाहतोय ही थेट दृश्य की अग्निशामक दलाचे जवान हे सध्या त्याने ज्या मागण्या लिहिलेल्या आहे एका कागदावरती ते कागद घेऊन सध्या ते खाली उतरताय. त्यामुळे एकंदरीतच या ठिकाणाहून सध्या नेत्यांचा ताफा जात असताना पाहायला मिळतो. अगदी थोड्याच वेळापूर्वी मुख्यमंत्री असतील, आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde असतील, त्यांच्याकडे या मागण्यांसंदर्भात आता काय पुढे पावलं उचलली जातात हे सर्व पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.